नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये कच्चा कांदा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये वापरत असाल, मग तो सलाडमध्ये असो, चटणीमध्ये असो किंवा मग कोणत्याही भाजीसोबत चिरलेला कांदा खाणं असो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी काळजीपूर्वक तयार करण्यात आला आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन आणि समजून घेऊन पहा, कारण शेअर केलेली माहिती इतकी अमूल्य आणि उपयुक्त आहे की तिची तुलना पैशांशी किंवा इतर कोणत्याही मौल्यवान वस्तूशी करता येणार नाही. ही माहिती इतकी खोलवर आणि सत्यतेने सादर केली जाईल की कदाचित दुसरी कोणीही ती इतक्या तपशीलवार स्पष्ट करू शकणार नाही. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये समजावून सांगते की ज्यामुळे त्याची प्रभावितता अनेक पटीने वाढते आणि सखोल फायदेही मिळतात. जर तुम्ही येथे वर्णन केलेले घरगुती उपचार आणि आयुर्वेदिक पद्धती तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट करायला सुरुवात केली तर ते तुमच्या शरीराला अनेक गंभीर आणि जुनाट आजारांवर मात करण्यास मदत करेल. तथापि जर तुम्ही ही माहिती हलक्यात घेतली किंवा दुर्लक्ष केलं तर तुम्हाला भविष्यात परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणून मी तुम्हाला वारंवार हात जोडून विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि कांद्याशी संबंधित प्रत्येक पैलू काळजीपूर्वक समजून घ्या. कारण जर शरीरामध्ये कांद्यामध्ये असलेले पोषक तत्वांची कमतरता निर्माण झाली तर त्याचे परिणाम इतके गंभीर आणि धोकादायक असू शकतात की तुम्ही कधीही कल्पना केलेली नसेल. म्हणून अपूर्ण माहितीवरती अवलंबून राहू नका. नेहमी पूर्ण आणि अचूक माहिती मिळवा, कारण अपूर्ण माहितीमुळे अनेकदा असे मोठे नुकसान होऊ शकते जे दुरुस्त करणं अत्यंत कठीण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याचं कौतुक नक्की करा आणि त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. जेव्हा आम्ही नवीन आणि महत्त्वाचा व्हिडिओ प्रकाशित करते तेव्हा तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती प्रथम एक सूचना दिसेल. कांदे ही जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरामध्ये आढळणारी एक सामान्य भाजी आहे. ती शाकाहारी, मांसाहारी दोन्ही पदार्थांमध्ये वापरली जाते. भाज्यांच्या पदार्थांमध्ये किंवा डाळीसाठी मसाला म्हणून वापरल्यास त्यांची चव आणि सुगंध वेगाने वाढतो. पण कांदे फक्त त्यांच्या चवीसाठी नसतात, त्यांच्यामध्ये चमत्कारिक आणि फायदेशीर गुणधर्म देखील आहेत जे शरीराला खोलवर फायदेशीर ठरवतात. तुम्ही अनेकदा लक्षात घेतलं असेल की जेव्हा आपण कांदे चिरतो तेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. पण एकदा कांदा खाण्याचे आश्चर्यकारक आणि चमत्कारिक फायदे जाणून घेतल्यावर तुम्हाला त्या पाण्याच्या डोळ्यांची पर्वाही होणार नाही.
विशेषतः उन्हाळ्यात असं म्हटलं जातं की दररोज कांदे खाल्ल्याने उष्माघाताचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. ते तुम्हाला विचित्र वाटेल, पण 100% खरं आहे की कांदे फक्त उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी नाही, तर ते मधुमेह, कर्करोग आणि इतर अनेक जीवघेण्या हृदयरोगांपासून देखील संरक्षण करतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांद्याबद्दल आवश्यक आयुर्वेदिक माहिती देऊ इच्छिते जी तुम्ही यापूर्वी ऐकली नसेल. त्यांची प्रभावितता आणि फायदे वाढवण्यासाठी कांदे कसे खावे हे देखील मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छिते. व्हिडिओच्या शेवटी मी कांद्याशी संबंधित महत्त्वाची खबरदारी आणि दुष्परिणाम देखील शेअर करणार आहे, जे तुमच्यासाठी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता कांद्याच्या काही महत्त्वाच्या आणि फायदेशीर गुणधर्मांवरती आपण चर्चा करूया. जर तुम्ही असे असाल ज्यांना नेहमीच हृदयाच्या आरोग्याची काळजी असते आणि हृदयविकाराच्या आजारांपासून तुम्हाला जर दूर राहायचं असेल, तर तुम्ही आजच तुमच्या सॅलडमध्ये भरपूर कच्चा कांदा समाविष्ट करायला सुरुवात करावी. जेव्हा तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये इतर भाज्यांसह कच्चा कांदा खाता तेव्हा ते तुमच्या हृदयासाठी एक शक्तिशाली ढाल म्हणून काम करतात. असंख्य वैज्ञानिक संशोधन आणि वैद्यकीय अभ्यासकांनी हे सिद्ध केलं आहे की कांदे हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. कांद्यामध्ये विशेष संयुगे असतात जे रक्त पातळ करण्यास मदत करतात, हृदयावरील दबाव कमी करतात आणि हृदयविकाराच्या गंभीर आजारांचा धोका देखील कमी करतात. कांदे रक्तातील साखरेची पातळी सुद्धा संतुलित करण्यास देखील मदत करतात. कांद्यांमध्ये असलेले सल्फर संयुगे सामान्य साखरेची पातळी राखतात आणि इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारतात. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून पचनाच्या समस्या येत असतील, जसं की खाल्ल्यानंतर वारंवार गॅस तयार होणं, पोट फुगणं, आंबट ढेकर येणं, आम्लता, बद्धकोष्ठता किंवा पोटात वारंवार जडपणा जाणवणं, तर कच्चा कांदा हा एक अतिशय प्रभावी आणि सोपा घरगुती उपाय असू शकतो. कांद्यामध्ये काही नैसर्गिक फायटोकेमिकल्स असतात जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारतात. त्याचबरोबर कांदे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा मजबूत करतात. म्हणूनच कमकुवत रोगप्रतिकारशक्ती असलेल्या लोकांना किरकोळ आजार होण्याची शक्यता जास्त असते. तथापि जेव्हा ते त्यांच्या आहारामध्ये कच्च्या कांद्याचा समावेश करण्यास सुरुवात करतात तेव्हा रोगांशी लढण्याची त्याची क्षमता हळूहळू मजबूत होत जाते. शिवाय कांदे नैसर्गिकरित्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण वाढवतात. जेव्हा शरीरामध्ये व्हिटॅमिन सी पुरेशा प्रमाणामध्ये असतं तेव्हा ते आपल्याला सामान्य सर्दी, विषाणूजन्य संसर्ग आणि हंगामी आजारांपासून वाचवतं. वारंवार होणाऱ्या आजारांपासून सुद्धा वाचवतं. कांद्यांचं नियमित सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते, म्हणजेच रोगांशी लढण्याची त्याची नैसर्गिक क्षमता. म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती नियमितपणे कच्चा कांदा खाते तेव्हा धोकादायक विषाणू, हानिकारक जीवाणू आणि दूषित पदार्थ शरीरामध्ये प्रवेश करण्याची शक्यता कमी होते. कांद्यामध्ये ऑलिगोफ्रुक्टोज नावाचं एक विशेष प्रकारचं फायबर असतं. हा फायबर आपल्या आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढवण्यास मदत करतो. जेव्हा चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढते तेव्हा आतड्यांचं आरोग्य सुधारतं.
बद्धकोष्ठतेसारख्या समस्या हळूहळू नाहीशा होतात आणि पचन अधिक कार्यक्षम होतं. कांद्यामध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक्स देखील असतात. हे प्रोबायोटिक्स आपल्या पचनसंस्थेसाठी वरदान मानले जातात. ते आतड्यांतील जंत दूर करण्यास, पोटदुखी कमी करण्यास आणि वारंवार होणाऱ्या अतिसारासारख्या समस्यांपासून आराम देण्यास सुद्धा मदत करतात. शिवाय कांद्यामध्ये क्रोमियम नावाचं एक अतिशय महत्त्वाचं खनिज आहे. हे क्रोमियम शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यास देखील मदत करतं. शिवाय ते रक्ताभिसरण सुधारतं. जेव्हा रक्त व्यवस्थित वाहतं तेव्हा शरीराच्या स्नायू आणि पेशींना पुरेसे पोषण आणि ऊर्जा मिळते. यामुळे थकवा कमी होतो आणि निरोगी शरीर टिकतं. ज्यांना वारंवार हाडांचा कमकुवतपणा जाणवतो किंवा गुडघे, खांदे, कंबर आणि पाठ यासारख्या विविध सांध्यांमध्ये वेदना आणि कडकपणा जाणवतो, त्यांच्यासाठी कांदे हा एक मौल्यवान उपाय आहे. जर एखाद्या व्यक्तीने कांदा कापला, त्याचा ताजा रस काढला, थोडंसं मोहरीचं तेल घालून दुखणाऱ्या सांध्यांवरती हलक्या हाताने मालिश केली तर सांधेदुखी आणि कडकपणा कमी होतो. ही प्रक्रिया सुमारे 2 महिने दररोज पुनरावृत्ती केल्याने सांधेदुखी आणि कडकपणा कमी होतो. कालांतराने वेदना हळूहळू कमी होतात. हा नवीन उपाय नाही, तर हा एक काळ चाचणी केलेला घरगुती उपाय आहे जो आजही तितकाच प्रभावी आणि उपयुक्त आहे. कांद्यांचा रस काढून थोडंसं मीठ घालून हिरड्यांना हलक्या हाताने लावल्याने जळजळ तसेच दातदुखीसुद्धा कमी होऊ शकते. शिवाय कांद्याचे बियाणे व्हिनेगरमध्ये बारीक पेस्ट करून खाज सुटणं, दात किंवा मग खरूज यासारख्या त्वचेच्या समस्यांवर लावल्याने त्वचेला सुद्धा आराम मिळतो आणि हळूहळू खाज कमी होते. वय वाढत असताना त्याचा पहिला परिणाम डोळ्यांवर होतो. वय वाढत असताना दृष्टी कमकुवत होते आणि दृष्टी कठीण होते. तथापि जर तुम्हाला निरोगी डोळे राखायचे असतील तर वय वाढत असतानाही चांगली दृष्टी राखायची असेल तर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये कांद्याचा समावेश नक्कीच केला पाहिजे. कांद्यामध्ये ग्लुटाथिओन नावाचं एक विशेष संयुग असतं, जे एक शक्तिशाली नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे, जे डोळ्यांच्या अनेक आजारांना प्रतिबंधित करतं. शिवाय कांदे व्हिटॅमिन ईने समृद्ध असतात, जे डोळ्यांचं आरोग्य राखण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. स्वयंपाक करताना कांदा कापताना जेव्हा तुमच्या डोळ्यांतून पाणी येतं तेव्हा लोक ते त्रासदायक मानतात. तथापि ही प्रक्रिया प्रत्यक्षात डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. पाणी पिल्यामुळे साचलेली धूळ, घाण बाहेर पडते. यामुळे डोळे स्वच्छ करण्यास, त्यांना ताजेतवाने करण्यास आणि त्यांना पूर्वीपेक्षा निरोगी आणि उजळ बनवण्यास मदत होते. कांद्याचा रस हा केवळ अंतर्गत अवयव आणि पचन संस्थेच्या समस्यांसाठी फायदेशीर नाही, तर केसांच्या समस्यांसाठी देखील खूप प्रभावी मानला जातो.
जर तुमचे केस सतत गळत असतील, खूप पातळ किंवा कमकुवत होत असतील, तुमच्या केसांची मुळे सैल झाली असतील किंवा तुमचे केस नैसर्गिकरित्या वाढणं जवळजवळ थांबलं असेल तर ताज्या कांद्याचा रस काढा आणि तुमच्या टाळूमध्ये हलक्या हाताने मालिश करा. हा रस तुमच्या टाळू किंवा केसांवर थोडा सुकू द्या, थोडा वेळ राहू द्या, जेणेकरून त्याचे फायदेशीर गुणधर्म आत शिरतील आणि काम करतील. त्यानंतर चांगल्या दर्जाच्या शॅम्पूने तुमचे केस पूर्णपणे धुवा. जर तुम्ही आठवड्यातून किमान एक किंवा दोनदा हा घरगुती उपाय सातत्याने केला तर तुमच्या केसांची मुळे हळूहळू मजबूत होतील आणि कालांतराने केस गळणं लक्षणीयरित्या कमी होईल. तुम्हाला आवडत असल्यास कांद्याच्या रसामध्ये 2 चमचे नारळाचं तेल आणि सुगंधी आवश्यक तेलाचे काही थेंब घालून तुम्ही एक विशेष नैसर्गिक मिश्रण तयार करू शकता आणि या मिश्रणाने तुमच्या डोक्याला आणि टाळूला हलक्या हाताने मालिश केल्याने कांद्यांचा तीव्र वास लक्षणीयरित्या कमी होत असतो. त्याचबरोबर केसांच्या मुळांनाही पुरेसं पोषण मिळत असतं. हे मिश्रण डोक्यावर 1 ते 2 तास ठेवून नंतर कोमट पाण्याने आणि सौम्य शॅम्पूने धुवून टाकल्याने तुमच्या केसांचं आरोग्य सुधारेल, त्यांची नैसर्गिक चमक, ओलावा आणि ताकद परत येईल. आणखी एक सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय म्हणजे कांद्याचा रस थोड्या प्रमाणामध्ये शुद्ध मधामध्ये मिसळून नैसर्गिक केसांचा मुखवटा तयार करणं. हा मास्क तुमच्या केसांना आणि टाळूला 15 ते 20 मिनिटे लावून ठेवा. नंतर सौम्य शॅम्पूने पूर्णपणे धुवा. यामुळे केसांची मुळे मजबूत होतात, केस गळणं हळूहळू कमी होतं आणि केस दीर्घकाळ निरोगी राहतात. आठवड्यातून 1 किंवा 2दा या उपायाचं पालन केल्याने केसांची ताकद आणि लांबी दोन्ही वाढते. आता कांदे खाण्याचा सर्वोत्तम आणि प्रभावी मार्गांवरती आपण चर्चा करूया. हे पूर्णपणे तुम्ही कच्चे कांदे पसंत करता खाणं की शिजवून खाणं यावर अवलंबून आहे. कच्च्या कांद्याबद्दल बोलायचं झालं तर त्यात सल्फर नावाचं एक महत्त्वाचं पोषक तत्व असतं, जे शरीरासाठी अनेक अविश्वसनीय फायद्यांनी भरलेलं असतं. हे सल्फर शरीराला आतून स्वच्छ करतं, रक्त शुद्ध करतं, पचनसंस्था सक्रिय करतं आणि शरीरातून हानिकारक आणि विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतं. कांद्याच्या बाह्य थरांमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण सर्वाधिक असते, म्हणून कांदे सोलताना पहिला किंवा दुसरा थर जास्त खोलवर सोलू नये याची काळजी घ्या. हे थर शरीराला असंख्य फायदे देतात. दरम्यान शिजवलेल्या कांद्यामध्ये फायबर आणि तांबे यासारखे महत्त्वाचे पोषक घटक असतात. फायबर पचन संस्था मजबूत करते आणि तांबे मेंदूच्या विकासामध्ये आणि कार्य राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. शिवाय लोणचेयुक्त कांदे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जातात. त्यांचं सेवन केल्याने पचन आणि रोगप्रतिकारशक्ती दोन्ही मजबूत होतं. तथापि हे जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे की कांद्याचं जास्त सेवन केल्याने शरीरावर काही नकारात्मक परिणामसुद्धा होऊ शकतात. जर तुम्ही जास्त कांदा कच्चा कांदा खाल्ला तर पहिलं नुकसान म्हणजे त्याचा लगेच तीव्र आणि तीक्ष्ण वास येतो, ज्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या लोकांना अस्वस्थ वाटू शकतं. आणखी एक नुकसान म्हणजे कांदे खाल्ल्यानंतर काही लोकांना गॅस, पोटफुगी, जडपणा किंवा ढेकर येऊ शकतं. तिसरं नुकसान म्हणजे जास्त कांदा खाल्ल्याने पोटात जळजळ किंवा सौम्य वेदनासुद्धा होऊ शकतात. म्हणून नेहमी कमी प्रमाणामध्ये कांदे खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दररोज मर्यादित प्रमाणामध्ये खाण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळतील आणि कोणतेही दुष्परिणाम टाळता येतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.